मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून Manoj jarange patil यांनी मंगळवारी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी माझ्या शेजारी बसून उपोषण करावे, मग त्यांना कळेल उपोषण काय असते. हवा कुठून बाहेर जाते व कुठून श्वास घ्यावा लागतो, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी आपली व फडणवीस यांच्यात जुंपली असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उगीचच मध्ये पडल्याची भावनाही व्यक्त केली. Manoj jarange patil सध्या परभणीच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी एकाच दिवशी पाच ठिकाणी संवाद बैठका घेतल्या. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. विशेषतः त्यांनी फडणवीस यांना आपल्यासोबत उपोषणाला बसण्याचे आव्हान दिले. ते म्हणाले की, माझे देवेंद्र फडणवीस यांना खुले आव्हान आहे की त्यांनी हिंमत असेल तर आठ दिवस माझ्या शेजारी बसून उपोषण करावे, मग त्यांना कळेल उपोषण काय असते. हवा कुठून बाहेर जाते व कुठून श्वास घ्यावा लागतो. वजन कमी करायचे असेल तर या ठिकाणी माझ्यासोबत उपोषणाला बसा. तुमची मराठ्यांविषयीची नियत दिसली. देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या आई-बहिणीविषयी अपशब्द वापरल्याचा आरोप केला. त्यांना दोन वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी लागलेली मुलगी आई-बहीण वाटली नाही का? त्यांनी त्यांना वाटेल ते करावे, मी आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आमच्या आई-बहिणींना आजही नीट चालता येत नाही, कारण लाठीचार्जमध्ये त्यांना जबर मार लागला आहे. तेव्हा तुम्हाला आमच्या माता-भगिनी दिसल्या नाहीत का? तुम्ही लाठीमार करण्याच्या करण्या करणाऱ्या पोलिसांवर केवळ दहा दिवसांची निलंबनाची कारवाई केली. त्याचवेळी आम्हाला तुमची मराठ्यांविषयीची नियत दिसली, असे मनोज जरांगे म्हणाले.